नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या तिघांचा जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायाधीश प्रशांत सित्रे यांनी नामंजूर केला. बँकेचा माजी संचालक अनिल चंदुलाल कोठारी, राहणार माणिकनगर नगर, बँकेचा माजी अध्यक्ष अशोक माधवलाल कटारिया, राहणार टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर आणि बँकेचा तज्ज्ञ संचालक CA Shankar Ghanshyamdas Andani, राहणार भगतमळा सावेडी यांचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला. बँकेत 291 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाल्याप्रकरणी माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. फॉरेन्सिक ऑडिटनुसार स्पष्ट झालेल्या गैरव्यवहाराची तपासणी करून कारवाई केली जात आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोठारी, कटारिया, अंदानी यांना अटक केली असून ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांनी जामिनासाठी जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केले होते. त्यावर सुनावणी झाली असता सरकारी पक्षाच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. या घोटाळ्यात सहभागी असलेले अनेक संचालक पसार झालेले असून त्यांना अटक करायची असल्यामुळे तिघांचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात यावा असा युक्तिवाद सरकारी वकील अनिल घोडके, मंगेश दिवाणे यांनी केला. मूळ ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट अच्युत पिंगळे यांनी बाजू मांडली. सरकारी वकील आणि ठेवीदारांच्या वकिलाची बाजू ग्राह्य धरून न्यायाधीश सित्रे यांनी कोठारी, कटारिया, अंदानी यांचे जामीन अर्ज नामंजूर केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.